चोपडा तालुक्यात यावर्षी जून महिन्यांपासून पावसाला सुरुवात झाली. वेळेवर पाऊस सुरू झाल्यानं शेतकऱ्यांनी आपल्या शेतात पेरणी केली, परंतु सततच्या पावसामुळे हातात येणारं पीक संपूर्ण वाया गेलंय. पेरणीपासून ते आत्तापर्यंत शेतकऱ्यांचा बराच खर्च झालाय. सततच्या पावसामुळे मुगाच्या शेंगा खराब झाल्यानं शेतकऱ्यांना उत्पन्न मिळणार नसल्यानं शेतकऱ्यांना शासनानं ओला दुष्काळ जाहीर करून मदत करावी अशी मागणी या शेतकऱ्यांकडून करण्यात येते.
काय पेरणी केलेली होती?
यावर्षी मूग टाकलेला होता. पावसामुळे सतत पाणी चालू होतं, त्यामुळे मुंगाचे काही हाल जबरदस्त झालेले आहेत. मजुरी पण निघणार नाही यावर्षी.
म्हणजे जे मूंग जे पेरणी केली होती ते तण बी मोठ्या प्रमाणावर दिसत आहे.
बरोबर, तण पण आहे आणि आता रोटा मारण्याचा खर्च अजून अलग आहे. त्यानंतर आमचे बीज टाकलेले आहे ते पण निघणार नाही इथं.
उत्पन्नही येणार नाही.
उत्पन्न काही नाही, झिरो बजेटमध्ये यंदा.
म्हणजे जेवढा खर्च लागलेला आहे तोही निघणार नाही.
तो पण निघणार नाही.
शासनाने काही मदत दिली पाहिजे.
द्यावा लागेल, म्हणजे आम्हाला हवी मदत यावर्षी.
हवी आहे. हां, नाही तर मग कर्जबाजारी व्हा.
कर्जबाजारी होणार, परत ते हाल होणार अजून शेतकऱ्याचे.
बरोबर. सरकारने काहीतरी ते नुकसानग्रस्त शेतकऱ्यांचं पंचनामे करून
काही पंचनामा काही उतारे असं लावून आम्हाला खर्च द्यायला पाहिजे काही पण.
भरपाई दिली पाहिजे.
हां, थोडाफार.
अच्छा.
या वर्षी पावसाळा पण जास्त झाला, त्यामुळे नुकसान झालं आहे शेतकऱ्यांचे.
हं, हं, हं. म्हणजे उत्पन्न काहीच येणार नाही.
नाही, झिरो बजेटमध्ये आहे.
जे काय नाव आहे दादा आपलं?
देवानंद रवींद्र पाटील.
ओके.